मी भेंडी घेतलेली आहे, एवढ्या भेंडी आणि असे तुकडे करून घेतले आहे. मी हे चॉपरमधून काढून घेत आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला थोडं जाड बारीक करून असं चालू बंद बटन करून दळू शकता ते, त्या नाहीतर मग आपली किसणी असते खोबरं किसायची, तर त्याने पण किसून खूप छान लागतं. आणि शक्यतो मिक्सरला नका काढू, खूप बारीक पेस्ट होईल. तर तुम्ही एक तर खलबत्ता मुसळीमध्ये कुटून घ्या किंवा मग किसणीने किसून घ्या किंवा मग चॉपर असेल कोणतं पण घरामध्ये तर त्या चॉपरने दळून घ्यायचं आहे. यात मी लसूण अद्रक टाकते थोडंसं क्रश केलेलं. आता हे मी मिक्सरला फिरून घेते. यात अजून हिरव्या मिरच्या पण टाकते, चार पाच हिरव्या मिरच्या पण टाकून घेत आहे यातच दळायला. तर चला तर मग आपण आता बारीक करून घेऊया, जास्त बारीक पण नाही हं, फक्त एवढ्या पद्धतीने असं हे करून घ्यायचं आहे बारीक. बघू शकता जास्त बारीक पण पेस्ट नाही झाली आणि जाड पण नाही. चला तर मग आता आपण भाकर कशी बनवायची बघून घेऊया. ही भेंडीची भाकर खूपच छान चवीला लागते, अप्रतिम लागते ही. हे सर्व काढून घ्यायचं आहे. इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आता इथे मी थोडं जिरं टाकून घेत आहे आणि अगदी थोडीशी हळद. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढ्या भाकरी बनवायच्या आहेत तेवढ्या. आता इथे बाजरीचं पीठ टाकून घेऊया. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. यात लगेच पाणी टाकायचं नाही. जे भेंडीचा जो चिकटपणा आहे त्यात जेवढं पीठ बाजरीचं आपलं बाजरी ज्वारीचं, हे माझं मिक्स आहे ज्वारी आणि बाजरी, तर तुम्ही ज्वारीचं पीठ बाजरीचं पीठ मिक्स करूनही करू शकता किंवा निखळ बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ टाकून पण ही भाकर बनवू शकता. ते नागलीच्या पिठात तर खूपच छान लागते.
अगोदर हा जो आहे चिकटपणा भेंडीचा यातच पीठ चांगलं कालवून घ्यायचं आहे. आता इथं अगदी लागत थोडंसं पाणी शिपका मारून घ्यायचं आहे, असं जास्त पण भस्कणी ओतायचं नाही. अशा पद्धतीने सर्व पीठ आता कालवून घेते. हे झालं अशा पद्धतीने पीठ. आता आपण याचे भाकरींसाठी गोळे करून घेऊया. ही लहान मुलांसाठी तर खूप बेस्ट आहे. लहान दीड दोन वर्षाची मुलं वर तर खायला लागले असते, त्यांना छोटीशी भाकरी करून छोटे छोटे तुकडे त्यांच्या पुढे डिशमध्ये ठेवले, त्यांनी खाल्ले तर विचार करा एका टायमाला भाजी आणि भाकरी सगळं त्यांच्या पोटात किती सुंदर जाणार आहे. लहान मुलांसाठी तर खूपच बेस्ट आहे, कारण की लहान मुलं जेवायचे फार नखरे असतात किंवा मग काही मुलांना दात सुटतात, त्यांना असं काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर तुम्ही त्यांना दुसरं देण्यापेक्षा त्यांच्या हिरड्या वगैरे सळसळ करतात, त्यावेळेस त्यांना अशी भेंडीची भाजी दिली तर त्यांच्यासाठी खूपच शरीराला पण उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भेंडी ही भाकरीत का घालायची, बाजरीच्या बाजरीने आपल्या शरीराला लोह वगैरे सगळं भेटतं, ज्वारी पण आपल्या शरीराला चांगली असते, नागली पण. आणि भेंडीमुळे लहान मुलं असो की मोठे आपल्या हाडांना ऑइल भेटतं, लवचिकपणा त्याच्याने येतो. भेंडी ही शरीरासाठी खूप म्हणजे खूपच गरजेची आहे. आणि मुलं लवकर भाजी पोळी भाजी भाकरी खात नाही, तर त्यांना अशा वेळेस ही भेंडीची भाजी आणि हे याच्याने मुलांना तुम्ही बघा खाऊ घाला, त्यानंतर तुम्ही सांगाल की किती त्यांच्यात फरक पडला आहे, कॅल्शियम वगैरे सगळं भेटतं. तर भेंडी ही आवर्जून अशी त्यांना खाऊ घाला. तर चला तर मग आता आपण भाकरी बनवून घेऊया. आपल्या रेग्युलर भाकरी करतो आपण त्या पद्धतीनेच अशा भाकरी करून घ्यायच्या आहे. अशा भाकरी बनवून घेऊया आपण मोठ्या चांगल्या. बघू शकतात ही झाली आहे भाकर. आता आपण ही गॅसवर टाकून घ्यायची आहे. आता आपण ही गॅसवर शेकायला टाकून घेऊया. यावर थोडंसं पाणी लावून घेऊ.
अशा पद्धतीने आता सर्व भाकरी आपण करून घेऊया. बघू शकतात ना किती सुंदर दिसू राहिली. ही लहान मुलांसाठी खूपच छान आहे टिफिनला. तर ते टिफिन खात नाही, काहीच नाही, त्यांना अशी भाकरी बनवून दिली आणि त्यानंतर दही किंवा लोणचं पण दिलं, नाही पण खाल्लं त्यांनी भाकरी बी खाल्लं तरी ते एका टायमाला त्यांच्या पोटात भाजी पोळी भाजी भाकर सर्व जाणार. आणि ही भेंडी अशीच दळून तर तुम्ही गव्हाच्या पिठात पण कालवू शकता. ते गव्हाच्या पिठात कालवून आणि आपण जसं पोळी लाटतो तशी लाटा किंवा मग कपडा घेऊन त्याच्यावर आपण जसं धपाटे वगैरे थापतो तर तसं थापा आणि छोट्या छोट्या पोळ्या मग त्या भेंडीच्या मुलांना टिफिनला द्या. आता दुसऱ्या बाजूने पण मस्त बघून घेऊ किती छान भाजले गेली. आता अशी पण ह्या पद्धतीने इकडून भाजून घ्यायची आहे. आता मस्त गावठी तूप टाकून घ्यायचं आहे भाकरीवरती. तर तुम्हीच सांगा मैत्रिणींनो, गावठी तूप आहे, त्यानंतर मस्तपैकी तूप, भेंडी, भा बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ मिक्स आहे याच्यामध्ये. तर ही झाली की नाही प्रोटीनयुक्त भाकर. दोन्हीकडून मस्त तूप लावून भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मस्त भाकरी भाजून घेऊया. मस्त बघू शकता भाकर किती छान भाजल्या गेलेली आहे. हे पहा मैत्रिणी, बघा किती भाकर आपली सुंदर झालेली आहे. कलर वगैरे भेंडीचं हिरवगारपणा झाला आहे. चला तर आता आपण सगळ्या भाकरी बनवून घेऊया. तर मैत्रिणींनो, मस्त आपली भेंडीची भाकरी झाली आहे. बघू शकता किती छान खरपूस झालेली आहे. सर्व भाकरी तुम्ही बघू शकता, खूप छान खरपूस झालेली आहे. तर ही मस्त तुम्ही दह्याबरोबर खा किंवा ही मी मोमोज चटणी बनवली आहे, याचा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. ही मोमोज चटणीबरोबर पण खूप छान लागते, दुस तर छान लागते. तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडेल तुम्ही खाऊ शकतात. बघू शकता किती छान झालेलं आहे. तर कशी वाटली फ्रेंड माझी रेसिपी? मस्त आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे स व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, तुम्हाला पुढचे त्यातच ॲड होतील आणि मी लिंक पाठवेल, ते आपोआप येतील तुम्हाला. मस्त खा आणि मस्त रहा.